Hello, good morning. तर आता वाजले सकाळच्या 5:45 आणि संचितचा मी टिफिन करायला घेतला आहे. तर भेंडी करणार आहे, चपाती आणि नाश्त्याला बघू काय करायचं आहे. तर भेंडीला मी धुवून घेतले. संचित अजून झोपलायच, उठला नाही आणि मी पण आताच उठले. 5:45ला उठत असते मी रोज, म्हणजे तसं 5:30चाच अलार्म असतो, पण 5:45 वाजेपर्यंत उठत असते. तरी पटपट भेंडी कट करून घेते. आणि पीठ रात्री थोडंसं मळून घेतलं होतं, ते आहे थोडंसं पीठ, म्हणजे रात्री चपात्या केल्या होत्या त्यातलं आहे पीठ थोडं. तर झाले भेंडी कट करून आता. तर इथं आहे म्हणजे रात्रीचं म्हणलेलं ते पीठ तर बाहेर पण काढून ठेवलं मी. हे सगळं भरून ठेवते. सकाळचा टाईम पटपट पटपट जातो, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काढायचं म्हणलं की कसं वेळ द्यावा लागतो आणि मग तेवढा वेळ नाही. संचित सकाळी लवकर जातो. इथे भेंडीची तयारी करून घेतली, मिरची आणि लसूण बारीक केला आहे आणि भेंडी पण तेलामध्ये अशी परतायला ठेवले. अजून छान भाजले का नंतर मग फोडणी देते. पहिल्यांदा आता चपात्या करून घ्याव्या म्हणलं, वेळ होतोय नाही तर. तर हे बघा, चपात्या झाल्या माझ्या, भेंडीला फोडणी देऊन झाली. मी काय केलं, चपात्या केल्या की त्याच तव्यात भेंडी केली आणि संचितचा टिफिन पण पॅक केला आहे. संचित आता तयार व्हायला लागले. आज वेनसडे आहे, त्यामुळे युनिफॉर्म वगैरे काय नाही त्याला. तर हे सध्या तर हा चालते की. इथं भांडी वगैरे राहिलेत घासायचे, आता बघू इकडे. काय झालं बाळाला? बाळ आमचं चाललं बाबा स्कूलला आहे ना.
हा. हे हलकी बॅग आहे ग.
हां, आज त्यात टिफिन ते नाही ना, टिफिन बॅग हे संचितला काल नवीन घेतले, त्यामुळे टिफिन बॅग बॉटल ह्यात आहे.
काय पण
अजून नोटबुक नाहीत घेतले. नोटबुक ते घेतले की मग हळूहळू ओझं वाढणार.
हे काय
टिफिन आणि बॉटल.
बुक पण नाही का?
बुक आहेत की त्यात? बुक ठेवलेत ना हो नोटबुक. संचित म्हणतोय हलकं लागायला लागलंय. थांब चेक करू आहे का. पप्पांचा काय भरोसा नाही येणार रे. आहेत की.
चल.
बाय. तर बघा 7 वाजून 15 मिनटं झाले, 7:15ला संचित गेला. आणि मग आता संचित आला की आम्ही आता फिरायला जातोय, त्यामुळे आता मी आवरते आणि मग नंतर बाहेर फिरवून एक तास तर येत असतो. आम्ही आता आलोय सर्कस बघायला. तर हे बघा इथं अनाउन्समेंट पण करायला लागलेत. तर असं काही काही दाखवणार आहे ते दाखवलं इथं. 4चा शो आहे, तिकीट इथं काढायचा आणि इथून आतमध्ये एंट्री आहे. असं आतमध्ये जायचं आहे. तर लायन, चिंपांजी, हे बघ कसं काय काय ठेवलंय.
गेम आहे.
हा
त्याकडे कसं
फाडेल की संचित. संचित ये तू फोटो काढू तुझा. काढायचा फोटो? बस येतं त्याच्यावर बस. कितीच आहे का आतमध्ये?
आतमध्ये असतं, इथं कसं असेल?
इकडे या.
तिथं तिकीट हे करून सोडतात फक्त आतमध्ये. आता बसावं लागतंय बाहेर इथं.
अच्छा, टायगर फोटो काढ.
तुमच्या
हा होय, फोटो काढायचाच आहे की. आता 4ला 10 मिनिटं कमी आहेत, 4चा शो आहे आणि गर्दी नाही का एवढी. आता किती दिवस झाला मनात आहे तर एकादशीच्या अगोदर आले तर त्यामुळं गर्दी हळूहळू कमीच होईल मला वाटते. बऱ्यापैकी जणांचं झालं असेल बघून. हा हा इकडे बघ, फोटो काढत होता. नीट बघायचं ना. हे बघ संचित आमचं लय आगाऊ आहे. फोटो काढ म्हणला कसलं घाण तोंड करतो. अरे हात नको लाव. पप्पा कुठे गेले रे? पप्पा कुठे गेले?
थांब इकडे या. दादा.
नको, राहू दे राहू दे राहू दे, कशाला गेले? अरे खाली बघ, राहू दे देत.
दगड.
गेल्या वर्षी पण इथंच लागला होता सर्कस, म्हणजे होती, पण आम्ही येऊ येऊ म्हणण्यात राहिलंच ते बघायचं. त्याची कशी मस्ती चालली आहे बघा. आणि आम्ही येतानाच घरनं पॉपकॉर्न घेऊन आले होते मी. तिथलं काय माहिती कसलं आहे, त्यामुळे मी घरनं आपलं येताना पॉपकॉर्न तयार करून आणलं होतं. संचितचे पप्पा कुठे गेले? बाहेर गेलेत. आता बघू कसं कसं आहे.
ते बघा आता
बाईक यायला लागली काय? चालू झाले सर्कस. गर्दी नाही काय एवढी.
बघा ते बघायला आली आली त्यांची.
काय करायला ते बघ ते बघ ते बघ ते बघ. काय होतं हे?
सलामी द्यायची.
सलामी होते.
सलामी. नमस्ते नमस्ते सर.
नमस्ते केला का?
केलं नाही सगळं.
मी नाही बघितलं.
परत येणार
बघ काय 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 ना काय करते बघ, गरम व्हायला लागले.
बघ बघ.
<laughs> चड्डी बाहेर आ जाएगा म्हणते.
काय?
<laughs> प्राण्यांवर बंदी आणल्यामुळे नाही नाही जात जास्त ते.
त्याला काय?